Hi, this is me. मी आज आहे माझ्या आत्या सासूच्या घरी. त्यांच्याकडे ऑलरेडी खूप सारे पाहुणे आले होते. त्यात मीही एक पाहुणे ॲड झाली. इकडे अनु आणि मोनू रांगोळी काढत होत्या. त्यांची ऑलमोस्ट रांगोळी काढून झाली होती. रांगोळीमध्ये कलर कोणते भरायचे हे त्या दोघींचं डिस्कशन सुरू होतं. म्हटलं त्यांचं डिस्कशन संपेपर्यंत आपण थोडं शेकत बसूया. पण इकडे मामा ऑलरेडी शेकत बसले होते. मीही थोडा वेळ शेकत बसले. मग म्हटलं आत्या आणि ताई काय करताय बघूया. तर इकडे ताईची भाजीची तयारी सुरू होती. ती पनीरच्या भाजीची ग्रेव्ही काढत होती. तिला समजलं मी व्हिडिओ काढते. तिनं तिच्या केसांना बांधलेला टॉवेलमध्ये जाऊन काढून आली. व्हिडिओमध्ये टॉवेल चांगला नाही दिसणार, तो व्हिडिओ तू टाकू नको. पण मी तर मी आहे, जो व्हिडिओ टाकू नको म्हटली मी तो मुद्दाम टाकला. मला थंडी वाजत होती म्हणून मी चुलीला जाळ लावून थोडा वेळ शेकत बसावं म्हटलं. पण चुलीला जाळ लावणं हे माझ्यासाठी खूप मोठं मिशन होतं आणि ते मिशन अनसक्सेसफुल ठरलं. म्हणून मी आत्याजवळ जाऊन बसले. आत्या भाताला फोडणी देत होत्या, पण त्यांना मध्येच काम आलं. त्यांनी मला भाताला फोडणी द्यायला बसवलं. ताई इकडे पनीरची भाजी करत होती आणि इकडे आमची छोटी हेल्पर भांडी घासत होती. इकडे ताई पनीरच्या भाजीची ग्रेव्ही परतत होती. तोपर्यंत मी तिला पनीर कट करून दिलं. मला भाजी जरी बनवता येत नसेल पण मला पनीर परफेक्ट कट करायला जमतं. आत्याकडे आलेले पाहुणे उन्हाला बसून मस्त गप्पा मारत होते. आत्याच्या गरमागरम पोळ्या सुरू होत्या. तोपर्यंत सगळे जेंट्स जेवण करायला बसले. मला पण खूप भूक लागली होती. मग मीही अगोदर जेवण करून घेतलं. जेवण झाल्यावर बाहेर बाहेर येऊन बसले. इकडे हे दोघे मामा भाची धिंगाणा करत होते. सो गाईज, हा होता माझा गावाकडचा छोटा क्यूट फॅमिली ब्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय.